नमस्कार, jaysingpur nagari news मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर संस्था ग्रीन वर्ल्ड पुरस्कारानं सन्मानित. ग्रीन वर्ल्ड व कॉस्मॉस बँक यांच्या संयुक्त विद्यमान आयोजित सहकार मंथन 2025 या कार्यक्रमात कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर संस्थेस ग्रीन वर्ल्ड को प्राईड 2025 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. कर्मवीर मल्टीस्टेट जयसिंगपूर या संस्थेनं समाजातील सर्व स्तरातील नागरिकांना आर्थिक पाठबळ प्रदान करून त्यांना स्वावलंबी व आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याचं कार्य प्रभावीपणे केलं आहे. तसेच ठेवीदारांच्या हिताचं रक्षण, कर्ज वितरणातील शिस्त, पारदर्शक व उत्तरदायी व्यवस्थापन आणि कायदेशीर व आर्थिक निकषांचं काटेकोर पालन करून सहकार क्षेत्रात विश्वासार्हता व वेगळी प्रतिमा निर्माण केल्याबद्दल संस्थेच्या कार्यपद्धतीचा अभ्यास करून निवड झाल्याचं घोषित करून संस्थेस सन्मानित करण्यात आलं. सदरचा सन्मान सहकार आयुक्त माननीय दीपक तावरे व ग्रीन वर्ल्डचे अध्यक्ष गौतम कोतवाल, कॉस्मॉस बँकेच्या मॅनेजमेंट कमिटीचे अध्यक्ष CA Milind मुळे यांच्या शुभ हस्ते प्रदान करण्यात आला. या सहकार मंथन कार्यक्रमाचं उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते व साखर आयुक्त माननीय डॉक्टर संजय कोलते, कॉस्मॉस बँकेचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट प्रल्हाद कोकरे, MS बँकेचे प्रशासक माननीय विद्याधर रानसकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. त्यांची उपस्थिती संस्था प्रतिनिधी यांना मार्गदर्शन केलं. सदरचा पुरस्कार संस्थेचे चेअरमन रमेश पाटील, व्हाईस चेअरमन अमोल पाटील, महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे संचालक सागर चौगुले, कोल्हापूर जिल्हा सहकार भारतीचे अध्यक्ष अरविंद मजलेकर, कोल्हापूर जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे संचालक आदिनाथ किनिंगे, संचालक भूपाल गिरमल, अनिल भोकरे, राजेंद्रकुमार नांदणे, भाऊसो पाटील, असिस्टंट जनरल मॅनेजर विजय बुकशेटे यांनी स्वीकारला.
आमच्या jaysingpur nagari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा jaysingpur nagari news channel.